शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला SSPE म्हणतात. इंग्लिशचा लॉंग फॉर्म त्याला सब ॲक्यूट स्क्लेरोजिंग पॅन एन्सेफलायटिस. marathi नाव तसं नाही आहे त्याला. हा अतिशय दुर्मिळ आजार आहे. अगदीच बाहेरच्या देशा आणि भारताच्या देशाचं जर आपण तुलना केली तर थोडासा जास्त भारतामध्ये आढळतो बाहेरच्या देशांच्यापेक्षा, पण तरी अत्यंत दुर्मिळ. साधारणतः 1 लाखामध्ये 2 बालकं सापडतात. शक्यतो बालकामध्ये आढळतो. त्याचं कारण असं की गोवर नावाचा जो आजार असतो तो गोवर आजार सुरुवातीला एक 9व्या 10व्या महिन्यात किंवा वर्षभरात होतो. थोडे दिवस एक 3-4 वर्ष जातात, 5 वर्ष जातात आणि मग ह्या रोगाचं लक्षणं दिसू लागतात. हे जे गोवरचे जंतू आहेत ते जंतू मेंदूपर्यंत हळूहळू हळू पोचतात आणि मग मेंदूला सूज येते किंवा मेंदूचं नुकसान व्हायला लागतं हळूहळू. चालणारी मुलं चालायचं बंद होतात, बोलणारी मुलं बोलायचं बंद होतात, विशिष्ट प्रकारचे झटके यायला लागतात, त्याला दचकणं म्हणतो. आणि हे दिवसभर रात्रभर कंटिन्युअस असं थोड्या थोड्या वेळाने दचकणं राहतं आणि अधोगती व्हायला लागते मुलांची. ठीक होण्याची औषधं दुर्दैवानं अजून तयार झालेली नाही आहेत, पण आजाराचं स्वरूप नियंत्रण करण्यासाठी काही औषधांचा थोडाफार फायदा होतो, पूर्ण नाही. तर त्यातली जी औषधं आहेत, उदाहरणार्थ आयनोसिन प्रानोबेक्स नावाचं एक औषध आहे, रिबाविरिन इंजेक्शन आहे. जास्त फायदा रिबाविरिन इंजेक्शनचा किंवा आयनॉक्सुप्रिनच्या गोळ्यांचा थोडाफार प्रमाणात दिसतो इतर औषधांच्या तुलनेत. बरीचशी औषधं अगदी कीटोजेनिक डाएट किंवा बाकीची औषधं प्रयत्न केलेले आहेत, पण त्याचा काय फारसा उपयोग अजून दिसला नाही. काही लोकांना कीटोजेनिक डाएटचा थोडाफार फायदा झालेला दिसला, पण ठोस अशी औषधं नाही आहेत. रिबाविरिन नावाचं इंजेक्शनच म्हटलंच तर भारतात ते उपलब्ध नाही आहे. गोळ्या मिळतात, पण गोळ्या मेंदूपर्यंत पोहोचत नाहीत. तर ते इंजेक्शन तेही आम्हाला मेंदूत द्यावं लागतं. ऑपरेशन करून एक मेंदूत ते रोज इंजेक्शन ते सोडावं लागतं.
आत्तापर्यंत माझ्याकडे जेवढी मुलं आहेत त्याच्यातला मी पहिल्यांदाच ओवी त्याच्या पालकांनी, वडिलांनी अतिशय मेहनत घेऊन म्हणा किंवा खूप प्रयत्न करून शेवटी त्यांना चायनामध्ये ते इंजेक्शन मिळालं आणि ते आम्ही आता इंजेक्शन देतो आहे. ऑलमोस्ट एक 1.5-2 महिने झाले आम्ही ते इंजेक्शन चालू केलं आहे. खूप खराबी तरी नक्की ओवीमध्ये नाही आहे, आहे ही पोझिशन मेंटेन आहे. थोडासा फरक म्हणायला काही हरकत नाही नक्की, कारण अगोदर काहीच ओळखत नव्हती, आता जरा थोडाफार मी म्हणत नाही ओळखते, पण थोडा प्रयत्न करते, थोडा रिस्पॉन्स द्यायला लागली आहे. इथपर्यंत तिची प्रगती आहे. झटके मात्र पूर्ण थांबलेत. आता झटके गेले 1-1.5 महिने अजिबात नाही आहे. तिला जे दचकणं सारखं व्हायचं ते नाही आहे. थोडीशी इम्प्रूव्हमेंट होते. पाहूया, अजून मला अजून 1-2 महिने गेल्याशिवाय मला तुम्हाला खात्रीनं सांगता येणार नाही की त्या इंजेक्शनचा आपल्याला कितपत फायदा होतोय. आता खरं सांगायचं म्हटलं तर औषधं उपलब्ध, आजार हा दुर्मिळ असल्यामुळे कदाचित औषधं आपल्या भारतात तयार होत नाहीत. खरं म्हटलं तर भारताची आपली औषधं तयार करण्याची क्षमता इतर देशापेक्षा जास्त आहे. पण ही औषधं न तयार करण्यामागे किंवा न उपलब्ध असण्यामागे कदाचित दुर्मिळ आजार हे एकमेव कारण असेल. खूप लोकांना होत नसल्यामुळे त्याचा ऑब्व्हियसली वापर जास्त होत नाही, खप जास्त होत नाही आणि मग औषध कंपन्या पुढे येत नाहीत त्या इंजेक्शन चालू करण्यासाठी. शासन जरूर प्रयत्न करत असतात. आता मिझल्स होऊ नये किंवा गोवर होऊ नये म्हणून शासनाचे अत्यंत प्रभावी लस सगळ्यांना राबवणे, देणे हे शासन त्यांचं काम करतच असतं. हे उपलब्ध नसण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगितलं, कदाचित तुम्ही सगळ्यांनी किंवा ओवीचे जसे वडील आहेत त्यांनी जसे प्रयत्न करतात, सगळ्यांनी प्रयत्न केला तर हे उपलब्ध होऊ शकतील. शासन जरूर प्रयत्न करेल. कारक तरी नाही आहे, पण दिलासा देणारा नक्की आहे. म्हणजे आम्हाला आशा ठेवायला काही हरकत नाही.
हे होऊच नाही याच्यासाठी काय पालकांनी किंवा काय दक्षता घेतली पाहिजे?
गोवरचं लसीकरण सगळ्यांनी करावं आणि लसीकरणासाठी कोणी पाठीमागं राहू नये. बाकीचं तुमच्या आमच्या हातात तसं काही नसतं. एखाद्यालाच खूप होतो आजार, प्रतिकारशक्ती एखाद्याची कमी असेल तर त्याला जरा पटकन होतो. कसं मॅनेज करतात, पण भयानक खर्च असतो. ते ऑपरेशन करणं, ते ॲडमिशन राहणं, रोजचा खर्च, सकाळ संध्याकाळ इंजेक्शन देण्याचा खर्च, ही खर्चिक बाब आहे. सगळ्यांना जमेलच असं अजिबात नाही.
मागची पण दिसत नाही.
ओवीचं वय तसं 7 वर्ष आहे आता, म्हणजे ह्या 12 तारखेला तिला 7 वर्ष चालू होणार येत्या 12 एप्रिलला. आणि तिला आजार 9 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजता तिला ज्यावेळी झटके यायला झाले, म्हणजे फीट येण्याचं प्रमाण झालं, तेव्हा आमच्या लक्षात आलं काहीतरी होतं. त्यानंतर आम्ही विलास जाधव सरांच्याकडे दाखवण्यास आणलं. सदर दाखवल्यानंतर सरांनी EEG करायला लावले. EEG केला, परंतु तिने काही गोळ्या दिल्या, पण त्या गोळ्याने काही उपयोग झाला नाही त्याचा. तिच्या वागण्यात बदल झाला, थुंकणे, मारणे हे वेगवेगळे प्रकार ती करायला लागली. मग कालांतराने तिला एकदा उलटी सुरू झाली. उलटी सुरू झाल्यानंतर कंटिन्यूज उलट्या, तिला सगळे हायर डोस उलटीचे दिले तरीसुद्धा तिची उलटी थांबली नाही. मग तिची ज्यावेळी CSFची टेस्ट केली पाण्याची, त्यावेळी ती पॉझिटिव्ह आली. पॉझिटिव्ह आले, डॉक्टर आम्हाला म्हटले की याच्यावरती काही उपचार नाही आहेत. त्यावेळी आम्हाला खरोखर धक्का बसला की उपचारच नाही म्हटल्यावरती दुसरं काय झालं, मोठं ऑपरेशन कुठलं असतं, ब्रेनचं तरी चाललं असतं, पण उपचारच नाही, आम्ही हतबल झालो. त्यानंतर मी विलास जाधव सरांच्याकडे आलो की सर काहीतरी करा, माझ्या मुलीला वाचवा सर. सर म्हणले आपण बघू, पण मला जरा आजार कन्फर्म करू द्या. त्यानंतर डॉक्टर उदानी सरांची त्यांनी चिठ्ठी दिली. डॉक्टर उदानी सरांना दाखवलं तर ते बोलले की हा SSPच आहे. परत हातबोल झालो आम्ही, परत सरांच्या पाया पडलो, सर प्लीज म्हटलं माझ्या मुलगीला वाचवा. सर म्हणले ही इंजेक्शन एक आहे रिबावरिन, हे मिळालं तर आपल्याला ठीक, परंतु अनेकदा सरांशी मी बोलतो आणि तुम्ही जाऊन सरांना भेटा. मग मी त्यानंतर मुंबईमध्ये हसन मुश्रीफ साहेबांना भेटलो. मुश्रीफ साहेब म्हटलं मला एक विनंती आहे, म्हणलं ते उदानी सरांना एक फोन करायचा, माझी खर्च करायची जेवढी पाहिजे तेवढी ताकद आहे, पण ज्याला असेल तेवढे बाहेरच्या देशात असून दे उपचार करायला लावा. लगेच मुश्रीफ साहेबांनी लगेच फोन लावला, ते काही खर्च करायला तयार आहेत, तुम्ही फक्त त्याचे ट्रीटमेंट प्रॉपर करा. त्यांनी गेल्यानंतर डायरेक्ट चिठ्ठी दिली, रिबावरीन इंटरफेरॉन चिठ्ठी दिली. त्यांनी शोधलं सगळीकडे इंजेक्शन आहे का, इंजेक्शन नाही आहे म्हणजे कागद फेकला सरांनी, इंजेक्शन मिळालं तर ठीक, अन्यथा त्या गाय आयसोजेल गोळ्या असतील त्या घाला आणि घरी ठेवा म्हणले. त्यानंतर मी सगळीकडे शोधलं इंजेक्शन, इंजेक्शन काय मला अवेलेबल झालंच नाही. परंतु माझा मित्र होता, त्याला मी सांगितले बाबा मला तू बाहेरच्या देशात असतो, मला इंजेक्शन पाहिजे. त्याने खूप प्रयत्न केले, तर म्हणलं आपण इथं थांबायचं नाही, आपण बँकॉकला जाऊ, बँकॉक हॉस्पिटल आपण बघू ना, सगळं सगळं बँकॉक आपण पालथं घालू, पण इंजेक्शन आपण मिळवून देऊ. तुझी मुलगी काय आणि माझी मुलगी काय, ते बाळच आहे. शेवटी आम्ही इथून बँकॉकला गेलो, बँकॉक हॉस्पिटलला गेलं. बँकॉक हॉस्पिटलला गेल्यानंतर ते म्हणले 4 डोस अवेलेबल आहेत, परंतु आम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन पाहिजे, तुमच्या भारतातले सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत सगळे पाहिजे. मी त्यांना म्हणलं, त्यांच्या भाषेत ट्रान्सलेटर होता, त्यांना म्हणले मी सर माझी चिठ्ठी आहे, माझे रिपोर्ट्स आहेत, माझ्या पोरगीला हा आजार झाला आहे, त्याला इंजेक्शन नाही म्हणले देणार. त्यानंतर ते आमचा मित्र म्हणला औषध कुठे मिळते, त्यानंतर ते बोलले चायना. चायनाला गेल्यानंतर त्यानं चायनाला त्याच्या मित्राला लावून दिला.
कारण आम्हाला आमचा व्हिसा नसल्यामुळं त्याच्या मित्राला पाठवून दिला आम्ही चायनाला, तो घेऊन आला. त्यानंतर माझा मित्र आदल्या दिवशी त्या दिवशी रात्री गेलेला, तू घे इंजेक्शन तुझं तू ये. मी त्याला म्हणलेलं की बाबा मला इंग्लिश येत नाही ना, त्यांची थायलंड भाषा मला येत नाही, तर तुला काही टेन्शन नाही, तू मला फोन कर. तसं तर माझ्या मोडकळी भाषेत काहीतरी करत काहीतरी करत मुंबई गाठली. एकदाची मुंबई गाठली की इतका आनंद मला झाला की खरोखर म्हटलं आता मी यातून पार पडेन. आता इंजेक्शन सुरू आहेत, प्रचंड खर्च आहे, खर्चाची माझ्या आता कॅपॅसिटी बाहेर खर्च गेला, असू दे तरी पण मी डगमगणार नाही. सगळे मित्र परिवार माझे काही असं नाही, 1000 2000 गुगल पे सुरुवात केली आहे मदत करायला. पण मला माझ्या आमच्या Kolhapur जिल्ह्यातल्या आरोग्यमंत्र्यांनी सांगायचं, मी तुम्हाला 4 वेळा भेटलो माझ्या मुलगीसाठी, तुम्ही साधी माझी दादही घेतली नाही तुम्ही. मी त्यांना म्हटलं सर माझ्या मुलगीसाठी काहीतरी करावं, तुम्ही हॉस्पिटलला फोन तरी करा. मी काय म्हणून फोन करू असं त्यांचं उत्तर आलं मला. मी काय म्हणून फोन करू ते सांग. म्हणलं साहेब काहीतरी निधी तर द्या म्हणलं त्यासाठी. ते देखील त्यांनी केलेलं नाही. आम्हाला बघितले मान फिरवतात जातात. अहो तुम्ही आरोग्यमंत्री आहे, Kolhapur जिल्ह्यातलं तुमचं पेशंट आहे, आमच्याकडे जरा बघा. इतर पेशंटाची वाट बघण्यापेक्षा आमच्या मुलगीवर प्रयोग चालू आहे, काहीतरी मदत होऊन नक्की बाकीच्या 3000 लोकांना त्याचा फायदा होईल असं मला वाटतंय. माझी आज जोडून विनंती आहे पालकमंत्र्यांना की तुम्ही खरोखर लक्ष द्या आरोग्यमंत्री म्हणून. शासनानं अशी मदत केली पाहिजे की माझ्या मुलगीवर पहिला प्रयोग सुरू आहे, पहिला प्रयोग सुरू आहे, सगळा खर्च माझ्या मते राज्य शासनाने तिचा उचलला पाहिजे, अशी माझी राज्य शासनाला कळकळीची विनंती आहे.
दिवसाचा खर्च किती आहे तुमच्या?
दिवसाचा खर्च अंदाजे 23,000 रुपये खर्च आहे. मी हॉस्पिटलला म्हटलं सर एवढं 11,000 रुपये तुम्ही ह्याचे लावलं आहे, रूमचे लावताय, कारण तिला जनरल वॉर्डला ठेवणं शक्य नाही आहे. तर 11,000 ते डॉक्टरची इन्स्पेक्शन फी असते, फिजिओथेरपीची असते, असा धरून तुमचा टोटली 11,000 रुपये 23,000 रुपये खर्च आहे असं डॉक्टरने आम्हाला सांगितले. आत्तापर्यंत माझे 9, 10, 12 लाख रुपये गेले इंजेक्शन सोडून. ह्या हॉस्पिटलला फक्त गेले आहे, साई स्पर्शला ते वेगळेच गेलेले आहेत. मला इथं मिळत नाही समजल्यावरती माझा मित्र बऱ्यापैकी फॉरेनला असतो, त्याला मी म्हटलं मला इंजेक्शन हे पाहिजे, म्हटलं पाहिजे, तुझ्या पाया पडतो, मला इंजेक्शन पाहिजे, माझी मुलगी वाचली पाहिजे. माझ्या मुलगीचा व्हिडिओ दाखवला त्याला, तर तो डोळ्यात पाणी काढला. ठीक आहे म्हणला, आपण आणायचं म्हणला, कुठनं पण जर मग आणायचं मला आणायचं. शेवटी तो मला त्यानं बँकॉकला घेऊन गेला. बँकॉक हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो. त्यानं बँकॉक हॉस्पिटलला आम्हाला त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं की आम्ही ते देऊ शकत नाही, तुमच्या मुलगीचं आम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन पाहिजे आणि ह्या बाकीच्या अदरवाईज ज्या डॉक्युमेंट्स असतात ते पाहिजे. आणि 4 डोसनंतर आमचा काय उपयोग होणारच नव्हता. मिनिमम मला 3 महिने काढायचे, 30 डोस अवेलेबल पाहिजे होते. त्यानंतर मित्रांना तिथल्या त्या चेमन नावाचा त्याचा जो मित्र आहे त्याला चायनाला पाठवलं. चायनामधून त्यानं घेऊन आल्यानंतर त्यानं माझ्या ज्यावेळी हातात दिलं, माझा मित्र आदल्या दिवशी रात्री गेलेला, ते मी ज्यावेळी हातामध्ये घेतलं मला इतका आनंद झाला की माझ्या अक्षरशः डोळ्यातनं पाणी आले की बाबा नक्की माझी मुलगी नक्की औषधानं बरी होणार. आणि माझा ठामपणे विश्वास आहे माझी मुलगी बरी होणार म्हणजे होणार.
ते औषध जे तुम्ही चीनमधून आणला ते किती किमतीला होतं, किती रुपयाचं होतं ते?
तुमचं नाव सांगा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हां बोला.
साधारणतः त्या इंजेक्शनची किंमत चायनामध्ये औषध स्वस्तच मिळते. 3 लाख रुपये त्यांनी 3 डोसेसचे, 3 पॅकेटचे, एका पॅकेटमध्ये 10 इंजेक्शन असतात, असे 30 इंजेक्शनचे 3 लाख रुपये त्यांनी घेतले आमच्याकडून.